कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
उलवे येथे सिडकोच्या भूखंडावरील एका अनधिकृत ढाब्याला काल मध्यरात्री भीषण आग लागली. सेक्टर आठ मधील ही घटना असून संपूर्ण ढाबा जळून खाक झाला. रात्री उशिरा लागलेल्या या आगीत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ढाब्यातील सर्व साहित्य आणि रचना पूर्णपणे नष्ट झाली आहे. सिडकोच्या भूखंडावर ढाबा अनधिकृतपणे कसा उभा राहिला असा संतप्त सवाल आता स्थानिक रहिवाशांनी उपस्थित केला आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षाकडे त्यांनी बोट दाखवलंय. या घटनेनंतर सिडको प्रशासनाने त्वरित प्रतिक्रिया देत चौकशीचे आदेश दिले. जबाबदार व्यक्तींवर कठोर कारवाई केली जाईल असं सिडकोनं स्पष्ट केलं आहे.
सिडकोच्या या सामाजिक सेवा संस्थेचा प्लॉट हा इथं प्लॉट आहे. ही जागा सिडकोची आहे. सिडकोच्या जागेवर अतिक्रमण करून सुहास गोंधली नावाच्या एका बामणडोरी गावातील व्यक्तीने इथं इलिगल ढाबा इथं उभा केला होता आणि पहाटे त्या ढाब्याला गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात आग लागली. पहाटे आग लागल्यामुळं जीवितहानी टळली, मात्र वित्तहानी फार मोठ्या प्रमाणात झाली. ही आग जर आणखी फफावली असती आणि हे सिलेंडर जर फुटून जर बाहेर पडले असते तर समोर मोठी इथं वसाहत आहे, रेसिडेन्शियल ज्या ठिकाणी लोक राहतात त्यांना सुद्धा मोठी इथं हानी पोचली असती. परिणामी मला हे सांगायचं आहे ह्या निमित्तानं की अद्याप पोलिसांनी कुठल्याही प्रकारची कार्यवाही यांच्यावर केलेली नाही आहे. खरं पाहता सुहास गोंधलीवर इलिगल ढाबा चालवण्याबद्दल, इलिगल गॅसेस सिलेंडर गॅ गॅस आणल्याबद्दल, एम एस सी बीचे कनेक्शन घेतल्याबद्दल पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल व्हायला पाहिजे आणि याची सुद्धा जाण दक्षता अधिकारी सिडको आणि अतिक्रमण पथकांनी घेतली असती तर हा अनर्थ टाळला असता असं मला वाटतं.
या बाबतीत आपण कुठे प्रशासनाला तक्रार दाखल केलेली आहे का?
मी आजच त्यांना सिडकोला आणि पोलिसांना सी सी पी ऑफिसला मी मेल केलेले आहेत या संदर्भात. जर त्यांनी योग्य ते ॲक्शन उलवा पोलिसांनी नाही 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 घेतली तर मी ह्या निमित्तानं सुहास गोंधलीला अटक करण्यासाठी सन्माननीय उच्च न्यायालयामध्ये दाद मागेन.